नमस्कार. गोडगप्पाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर एक वेगळा सेगमेंट घेऊन येतोय. मस्त पॉडकास्ट टाईपमध्ये हे सेगमेंट असणार आहे आणि आपण सांगलीतल्या किंवा सांगली बाहेरच्या लोकांशी मनमोकळ्या एकदम झकास अशा गप्पा मारणार आहे, त्यांची स्टोरी ऐकून घेणार आहे. आणि त्या सेगमेंटमध्ये आज माझे पहिले गेस्ट आहेत सांगलीतले सगळ्यात फेमस, सगळ्यांना माहीत असणारे, रोज आपल्या इंस्टाग्राम फीडवर येऊन आपल्याला भरपूर माहिती सांगणारे instawalekaka म्हणजेच उदय गोडबोले उर्फ माझे बाबा. आणि त्यांची लाईफ स्टोरी काय आहे, instawalekaka म्हणजे काय, कुठनं आलं, त्यांचा हा करिअर पाथ कसा चालू झाला वगैरे, ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेणार आहे. एकदम मनमोकळ्या गप्पा असणार आहेत, पूर्ण सगळं उकरून काढायचं आहे आज आपण, त्यामुळं चालू करूया. सगळ्यात पहिला बेसिक प्रश्न मी विचारते सगळ्यांना पडलेला, instawalekaka म्हणजे काय आम्हाला सांगा.
instawalekaka हे नाव जे आहे ते मी घेतलेलं नाहीये, ते लोकांनी मला दिलेलं नाव आहे.
<laughs> दिलेलं नाव आहे.
म्हणजे आतापर्यंत, म्हणजे गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वीपर्यंत इन्स्टावरती रील करणारी जी मंडळी होती सांगली आणि परिसरामधली, आपण सांगली जिल्ह्यातली म्हणू, ती सगळी यंग जनरेशन होती, म्हणजे अजूनही आहे सिनेमॅटिक पद्धतीनं किंवा एका वेगळ्या पद्धतीनं रील करणारी.
सिनेमॅटिक.
परंतु माझ्या एजमध्ये असणाऱ्या एका माणसानं इन्स्टावरती येऊन काही प्रेझेंट करणं, काही माहिती देणं, हा प्रकार सांगलीत बहुधा पहिल्यांदाच घडत होता. आणि मग मी तसा फार ज्येष्ठही दिसत नाही आणि फार तरुणही दिसत नाही म्हटल्यानंतर लोकांनी काका काका, मग ते instawalekaka असं त्याचं झालेलं आहे.
<chuckles> काका ओके, बर. आज खूप मोठा प्रश्न आपल्या सांगलीकरांसाठी सॉल्व्ह झालेला आहे. इन्स्टावाले काकांची इंस्टाग्राम जर्नी तर आपण जाणून घेणार आहोतच, पण मला अगदी बेसिक पासून सुरुवात करायचंय. सगळ्यात आधी मला सांगा, तुमचं बालपण कसं होतं? म्हणजे तुम्ही लहानाचे मोठे कसे झाला? तुमच्या घरात काही वातावरण होतं का या पद्धतीचं? म्हणजे नाटक म्हणा, गाणं म्हणा, कला वगैरे ह्याचं बरोबर.
कलाच्या. ऍक्च्युअल खरं सांगायचं झालं तर माझे वडील गायक होते. म्हणजे ते शिकलेले गायक नव्हते, ते जनगायक होते. जनगायक म्हणजे काय की लोकांच्याकडे जाऊन ते गाणी म्हणायचे आणि त्यांचं मनोरंजन करायचे. आणि त्यांना साथीसाठी म्हणून कुठलंही एखादं पॅड, म्हणजे आपण पेपर लिहितो ते पॅड चालायचं, एखादी फळी चालायची, पुठ्ठा चालायचा, त्याच्यावरती ताल धरून ते गाणी म्हणायचे. तर त्यांचं गाणं जे आहे ते सांगलीमध्ये लोकप्रिय होतं. म्हणजे मी आता जसा लोकप्रिय आहे त्याच्यापेक्षा जास्त ते लोकप्रिय होते. मंगलाष्टक म्हणायचे ते. परंतु त्यावेळेला गाण्याचं कुठलंही कौशल्य माझ्यामध्ये नव्हतं, पण मला बोलायचं आवडायचं. म्हणजे त्या काळामध्ये रेडिओ होता, टीव्ही नव्हता.
त्यानंतर रस्त्यावरनं चित्रपटांची जाहिरात करणारे, अनाउन्स करणारे एक काका सांगलीमध्ये फिरत असायचे किंवा जेव्हा निवडणुका येतील त्याला निवडणुकाच्या चिन्हांचे वगैरे अनाउन्स करणाऱ्या गाड्या यायच्या. तर त्याचं मला अट्रॅक्शन होतं. त्यामुळे लहानपणी मी पेपरची गुंडाळी करून त्याला माईक समजून त्याच्यावरती बोलायचो आणि मला असं वाटायचं की आपण फार भारी बोलतोय.
<chuckles> भारी बोलतोय.
पण तो माझा गैरसमज होता.
<laughs> गैरसमज होता. मला एक काकांनी हुक पॉइंट दिलाय. काय तो गैरसमज होता आणि तो म्हणजे काय काय झालं, काय होतं?
गैरसमज म्हणजे माझा आवाज मलाच फक्त चांगला वाटत होता.
<laughs>
लोकांना तो वाटत होता का नाही माहीत नाही. कारण बेसिक माझा आवाज खूप पातळ होता. म्हणजे त्याला बास वगैरे नव्हता, पातळ होता. प्रोजेक्शन नव्हतं, शाउटिंग व्हायचं माझ्या आवाजाचं आणि व्हॉल्यूम जास्त व्हायचा, त्याचं प्रोजेक्शन व्हायचं नाही. आजकाल मी सगळ्या स्टुडंटना शिकवताना हे शिकवत असतो की ते कसं असतं ते.
सांगत असतो.
ॲक्चुअल मी रेडिओवरती जेव्हा जायला लागलो, रेडिओवरती बोलायसाठी जेव्हा जायला लागलो, तेव्हा मला माझा हा गैरसमज आहे हे कळलं आणि मग मी त्यात सुधारणा करायची ठरवलं.
बरोबर. कसं म्हणजे आपल्याला एक रील दिसते 20-30 सेकंदाची, मिनिटाभराची आणि आपण म्हणतो काय आवाज छान आहे, काय आवाज छान आहे, एकदम नॅचरल टॅलेंट आहे. पण त्याच्या मागं टेक्निकल गोष्टी पण असतात. हे आज आपल्याला ह्याच्यातनं कळतंय, तुमच्याकडून आम्हाला कळतंय. मला सांगा तुम्ही रेडिओ, नाटक या क्षेत्रात सगळीकडे तुम्ही खूप काम केलंय. तुमचं सांगलीत खूप नाव आहे. सांगलीत जी नाटक करणारी जी मंडळी आहे त्याच्यामध्ये म्हणजे मी म्हणेन की एक टॉप 5 मध्ये तर तुमचं नाव 100% येतच येतं. आणि खूप तुम्ही त्यात म्हणजे दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धा वगैरे असतात आपल्या सांगलीमध्ये, त्याच्यातही तुम्ही भाग घेता. हे सगळी तुमची जर्नी कशी चालू झाली? म्हणजे रेडिओ, नाटक वगैरे कशी?
ॲक्चुअल नाटकाची जर्नी पहिल्यांदा सुरू झाली. ती योगायोगानं सुरू झाली. नाट्यक्षेत्रात काम करणारे एक जण मला भेटले. त्यांना मी सहजच म्हटलं, मला नाटकात काम करायला आवडेल किंवा नाटकाच्या ग्रुपमध्ये काम करायला आवडेल, नाटकात नव्हे.
आवडेल. हां.
त्याला मला कॉन्फिडन्स नव्हता आपण नाटकात काम करू. तर ते म्हणाले ये. त्यांच्या माध्यमातून त्या ग्रुपमध्ये गेलो, नाटक करायला लागलो. त्याच्यानंतर नाटकामध्ये काम करायला लागल्यामुळं रेडिओवरती जायची संधी मिळाली. रेडिओमध्ये युववाणी नावाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं होतं एका कार्यक्रमाला. मला ते आवडलं, त्यांना पण माझं बरं वाटलं, चांगलं नाही म्हणत मी, बरं वाटलं. ते म्हणले तुम्ही कार्यक्रम करणार का रेडिओच्या माध्यमातून? ठीक आहे म्हटलं, मी करतो. आणि मग रेडिओच्या माध्यमातून कार्यक्रम करायला लागलो. आणि त्या काळामध्ये अनेक खूप चांगले चांगले लोक मला भेटले रेडिओच्या क्षेत्रातले. आतापर्यंत मी कुणाची तशी नावं मुद्दामूनच घेतलेली नाहीत, पण हे नाव घेतल्याशिवाय मी पुढे जाऊ शकणार नाही. ते म्हणजे आकाशवाणीचे त्या काळातले श्रेष्ठ असणारे दोन निवेदक, एक वामन काळे आणि दुसरे दत्ता सरदेशमुख. हे दोघं जण भेटले आणि दत्ता सरदेशमुखांनी शिकवलं, पण वामन काळेंचं पाहत पाहत शिकलो. आणि त्याच्यामुळं मी आज थोडाफार जो चांगला बोलू शकतो, म्हणजे आपण पाहिलंय की इन्स्टावाले काका तुम्ही छान बोलता, असे आपल्याला सगळीकडनं रिॲक्शन येतात. म्हणजे तुमचं बोलणं आम्हाला ऐकावंसं वाटतं. तर ते बोलायला जे शिकलो ते ह्या दोन माणसांच्यामुळं जास्त करून मी बोलायला शिकलो. आणि त्यांनी बोलायला जसं शिकवलं आणि ते मी थोडं थोडं शिकत गेलो आणि माझा आवाज जो आहे तो अगदी जो चांगला नव्हता तो हळूहळू छान डेव्हलप होत गेला.
ओके. पण मग तुम्ही नाटकांना वगैरे मग कामच करायला चालू केलं का आधी बॅकस्टेज वगैरे ती जर्नी कशी
नाही, आता सुदैवानं काय झालं की सुदैवानं आम्ही केलं त्या पहिल्या नाटकात मला काम करायला मिळालं. तो एक मोठाच्या मोठा रोल होता, तो अतिशय घाणेरडा मी केला होता. त्याच्यावरती भरपूर टीका देखील झाली होती. म्हणजे दैनिक सकाळ पेपरमधनं माझ्यावरती एवढे ताशेरे ओढले होते, माझ्या जागी दुसरं कोणी असतं तर नाटक परत आयुष्यात स्टेजवरती उभारलं नसतं. परंतु ॲज युज्युअल ज्या वेळेला माझ्यावरती टीका होते किंवा माझ्यावरती संकट येतात त्याला मी दटून त्याच्यामध्ये कंटिन्युटी ठेवतो. आणि आज मला सांगायला खूप छान वाटेल की 1989 साली मी पहिलं नाटक केलं आणि त्यानंतर 2024 मध्ये जेव्हा नाटक केलं, एक 2-3 वर्षाचा मधला अपवाद वगळता मी सातत्यानं राज्यनाट्य स्पर्धेमध्ये नाटक करतोय. म्हणजे किरकोळ अपवाद वगळता. आणि त्यामध्ये हळूहळू प्रोसेस होत होत मग नंतर दिग्दर्शन करायला लागलो. त्या क्षेत्रातल्या गुरूंनी सांगितलं, फडणीस म्हणून होते, ते म्हणाले तू छान दिग्दर्शन करू शकतोस, काम करण्यापेक्षा तू दिग्दर्शन कर, मला मदत कर. आणि मग त्यांना मदत करता करता मी स्वतःचं स्वतः पण दिग्दर्शन करायला लागलो. आणि मग थोडं थोडं प्रत्येक क्षेत्रामधलं, लाईटमधलं, नेपथ्यामधलं, संगीतामधलं, असं करत करत सगळ्या क्षेत्रांची थोडी थोडी माहिती करून घेत घेत मग नाटकामध्ये काम करायला लागलो. अजूनही मला खूप काही येत आहे असं मी समजत नाही, अजूनही मी खूप कच्चा आहे नाट्यक्षेत्रामध्ये असं समजतो आणि अजूनही वेगळं वेगळं काहीतरी करायला मला खरंच आवडतं.
<laughs> बरोबर. आता मी असं विचारेन, तुम्ही नाटकात वगैरे अजूनही तुम्ही कामं करताय, रेडिओचा पण तुमचा खूप म्हणजे काम आहे. सांगलीतले अनेक नामवंत रेडिओ स्टेशन्स आहेत ज्यात तुम्ही सहभागी होता, ज्याच्यात जे जे सुरुवातीच्या काळात तुम्ही त्यांच्याबरोबर होता आणि त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह होता. आपण म्हणतो की आता रेडिओ हळूहळू हळू लोकांच्यातनं कमी व्हायला लागलाय, एक मीडियम ऑफ जे कम्युनिकेशन आहे ते कमी व्हायला लागलंय. मग त्याबद्दल तुम्हाला आता आता कसं वाटतं की ते मीडियम लुप्त होत चाललंय हळूहळू?
मीडियम कमी होत चाललंय हे नक्की आहे, परंतु मीडियम संपणार नाही. कारण रेडिओ जर आपण पाहिलं तर रेडिओला आता 100 पेक्षा जास्त वर्ष होऊन गेलेत. म्हणजे जगात 150 पेक्षा जास्त, 200 पेक्षा जास्त वर्ष झालीत, पण देशामध्ये 100 पेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत. काय होतं की एक पिढी जी आहे ती रेडिओच्या प्रेमात आहे, त्यांना तो रेडिओच ऐकायला आवडतो. म्हणजे त्यांना टीव्ही, मोबाईलपेक्षा रेडिओच ऐकायला आवडतो.
त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये ही कमर्शियल FM जेव्हा आली, त्या कमर्शियल FMनी वेगळ्या माध्यमातून तरुणाईला आकर्षित करून घेतलं. म्हणजे आज आपल्या भागामध्ये, म्हणजे ज्या छोट्या मेट्रो सिटीज आहेत, सांगलीसारख्या, कोल्हापूरसारख्या, या ठिकाणी रेडिओचं प्रमाण थोडं कमी असलं तरी पुणे, मुंबई, दिल्ली सारख्या ठिकाणी रेडिओची अजूनही क्रेज आहे.
क्रेज.
आणि रेडिओवाल्यांनी आता काय केलंय <clears throat> की ज्यावेळेला रेडिओ हे माध्यम तोकडं पडायला लागलंय असं लक्षात आलंय, त्यावेळेला ह्या रेडिओच्या सर्व आरजेजनी आपण जे कार्यक्रम करतोय त्या कार्यक्रमाची छोटी छोटी रील्स करून सोशल मीडियामध्ये पण ते यायला लागले.
यायला लागले.
मग झालंय कसं त्याच्यामध्ये की अमुक अमुक एक आरजे रत्न असेल, आरजे प्रतीक्षा असेल किंवा आणि आरजे स्मिता असेल, तर आतापर्यंत लोकांना त्यांच्या आवाजाच्या माध्यमातून लोकांच्या समोर त्यांचं चित्र असायचं.
चित्र असायचं.
आणि आज ज्या वेळेला या आरजेज आपली स्वतःची रील्स करून टाकतात किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले कार्यक्रम प्रेझेंट करतात, त्याला लोकांना खूप छान वाटतंय की हिचा आवाज पण मला आवडतो आणि ही प्रेझेन्स पण हिचा चांगला आहे.
प्रेझेन्स पण आवडतो.
त्यामुळं त्यांनी पण आपला जो प्रेझेंटेशनचा पॅटर्न आहे तो सोशल मीडियाकडे वळवल्यामुळं ते थोडेफार अजून टिकून आहेत आणि अजून 5-10 वर्ष तरी त्याला मरण नाही असं मला वाटतं.
प्रोफाईल आहे.
त्यात सुद्धा परत काहीतरी क्रांती येईल किंवा जसं आपली सगळी जी जनरेशन आहे परत एकदा बुलेटकडे वळाली, परत एकदा जुन्या स्कूटरकडे वळाली, परत एकदा चुलीवरच्या भाकरीकडे.
क्रांती. <laughs> चुलीवरच्या.
सांगाय म्हणजे आता हा थोडासा रिलेव्हंट विषय नाही आहे. पूर्वीच्या काळाला गुळ असेल, साखर आणि गुळातला चॉईस करायचा असेल तर गरीब लोक गुळाचा चहा प्यायचे. आता उलट झाले, आता गरीब लोक साखरेचा चहा पितात आणि श्रीमंत लोक गुळाचा चहा पितात.
गुळाचा चहा पितात.
पूर्वीच्या काळाला श्रीमंत लोकांच्या घरामध्ये चपाती म्हणजे पोळी असायची, गरिबाकडे भाकरी असायची.
पोळी असायची.
आज उलट झाले. आरोग्याच्या दृष्टीनं डॉक्टर सांगतात भाकरी चांगली आहे, भाकरी खावा.
<laughs>
श्रीमंताच्या घरात भाकरी असते आणि गरीबाच्या घरात. तसंच एक असा ट्विस्ट येईल की परत एकदा लोकांना रेडिओ आवडायला लागेल, रेडिओ सेट येतील.
आवडायला लागेल.
त्यामुळे मरण नाही असं वाटतंय मला.
बरोबर. कारण कसं होतं, सोशल मीडिया म्हणजे आता सगळ्यांना ॲक्सेस आहे. ज्यांचे आपल्याला फक्त आवाज माहिती होते, जसं काका म्हणाले, त्यांच्या पर्सनॅलिटी आपल्याला दिसायला लागल्या. पण त्याचे कुठे ना कुठेतरी तोटे असतात की बाबा खूप लोक काही ना काहीतरी, काही ना काहीतरी आपल्याला सतत सांगत असतात. त्यामुळे कुठेतरी एक शांतता जी हवी असते ती कदाचित रेडिओ देतो असं मी म्हणेन.
देत असं,
कारण कारमधनं वगैरे जाताना आपल्याला काही नको, फक्त रेडिओ आणि त्याच्यावरचं जे बोलणं, गाणी वगैरे असतात ती शांत छान वाटतात.
गाणी, ते ऐकायला
मला सांगा, आता रेडिओकडनं तुम्ही एकदम ॲट the age of मी म्हणेन 45, 50?
56.
हा, 56 ला तुम्ही एकदम करिअर स्विच केलं, जे खूप लोक करत नाहीत. म्हणजे आता असं असतं की झालं आता बाबा आहे हे करिअर संपवायचं, अजून एक 5-6 वर्षात रिटायरमेंट येते आणि निवांत लाईफ. पण तुम्ही 56च्या एजमध्ये तुम्ही एक डेअरिंग केलं, एक रिस्क घेतली की तुम्ही करिअर पूर्ण एकदम कायापलटच करायचा निर्णय घेतला.
मी म्हणेन की अपडेट व्हायचा निर्णय घेतला. तर तो निर्णय काय होता आणि कसं ते झालं?
ॲक्च्युअल मी रेडिओच्या क्षेत्रामध्ये आता काम करायला, म्हणजे मी जवळपास 92-93ला रेडिओच्या क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली आकाशवाणीच्या माध्यमातून आणि त्यानंतर रेडिओच्या जाहिरातींची एजन्सी घेतली. त्याच्यानंतर एक स्टेप अशी आली की कमर्शियल FM आली. मग आता मी कम्युनिटी रेडिओ स्टेशन करायचा निर्णय, काढायचा निर्णय घेतला. त्यानंतर मला कम्युनिटी रेडिओ स्टेशन काढायची संधी मिळायला लागली आणि ते सांगत बसलं तर खूप मोठं आहे, परंतु त्या फील्डमध्ये गेल्यानंतर रेडिओच्या क्षेत्रात जवळपास 30 एक वर्ष काम केल्यानंतर मला असं वाटायला लागलं की ह्या रेडिओत काम केलं, त्या रेडिओत 10 वर्ष काम केलं, त्या रेडिओत 2-3 वर्ष काम केलं की तिथं एक रुटीन सुरू झालं.
रुटीन.
म्हणजे रेडिओ स्टेशन काढायचं, त्याचं प्रोग्रॅमिंग करायचं, सगळ्या RJजना ट्रेनिंग द्यायचं, तो रेडिओ चालू करायचा, तो रेडिओ पॉप्युलर करायचा आणि परत मग ते रुटीन सुरू झालं. RIT म्हणजे RIT कॉलेजचा रेडिओ आम्ही रेडिओ शुगर जेव्हा सुरू केला तेव्हा खूप चांगलं चॅलेंज होतं. इस्लामपूरसारखं गाव होतं, त्या ठिकाणी रेडिओ लोकांमध्ये पॉप्युलर करायचा होता. पण तो रेडिओ लोकांमध्ये पॉप्युलर केला मी आणि माझ्या सहकार्यांनी. क्रेडिट मी एकटा घेणार नाही त्याचं, सगळ्या सहकार्यांनी मिळून केला. तो केल्यानंतर एक फेज अशी आली की मला अतिशय आरामाचं काम होतं बरं का तिथं. म्हणजे सकाळी 10 वाजता गेलो की प्रोग्रॅमिंग करायचं, माझा स्वतःचा एक प्रोग्राम करायचा, काही मीटिंग्ज असतील तर करायच्या, दुसऱ्या दिवशीच्या प्रोग्रामचं प्लॅनिंग करायचं. म्हणजे अगदी खूप छान जॉब होता. म्हणजे असं कुठेही त्याच्यामध्ये मला एक ओरखडा सुद्धा नाही असा जॉब होता. पण मला त्याचा कंटाळा आला की आपण हे काय करतोय रोज, आपल्याकडे थोडीशी क्रिएटिव्हिटी आहे, ती आपण का वापरत नाहीये. मग अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी आली की मला रायटिंग आवडतं आणि मग तुम्ही स्क्रिप्ट रायटिंग कराल का, स्लोगन्स लिहाल का, जाहिरातीचे थीम लिहाल का. मग मला असं वाटलं की आपल्याला जे लिहायचं स्वप्न आहे किंवा आपल्याला लिहायचं आहे त्या धकाधकीच्या म्हणजे रेडिओच्या त्या ह्याच्यात लिहायला मिळत
होत नाही.
आणि रेडिओमध्ये काही लिहिलं तरी पण ते त्या छोट्याशा लोकांपर्यंत पोहोचते.
बरोबर.
मग इथं लिहायची संधी मिळते तर मग आपण ती ग्रॅब करूया.
ग्रॅब करू.
म्हणून मी माई प्लॅटफॉर्मला आलो, गोकाणी सरांनी बोलवलं आणि मी त्या ठिकाणी आलो. परंतु एक पहिला महिनाभर मला पूर्ण अस्वस्थ आणि बेचैन होतो मी, की जे रुटीन होतं ते तुटलं होतं. तसं लिहायचं काम खूप मोठं नव्हतं, ते थोडंफार होतं जेवढं लिहायचो. मग रेडिओचं काही थोडंफार काम असेल तर त्यांच्या सेक्शनमध्ये करायचं. आणि मग मी कंटाळायला लागलो की आता काय करायचं. मग दरम्यानच्या काळामध्ये मेड इन सांगलीचा जन्म झाला एक महिनाभरानंतर, की मेड इन सांगलीचा जन्म झाल्यानंतर आजपर्यंत ज्या ज्या वेळेला मी व्हिडिओचं काम केलं किंवा व्हिडिओच्या जाहिराती केल्या, व्हिडिओच्या डॉक्युमेंटरीज केल्या, त्या संपूर्ण कामामध्ये मी कॅमेऱ्याच्या मागं राहिलो. मी कधीही कॅमेऱ्याच्या पुढे आलो नाही. मे बी मला तो कॉम्प्लेक्स होता की आपण कॅमेऱ्याला कसे दिसू, आपण कॅमेऱ्याला चांगले दिसत नाही किंवा आपल्याला कॅमेऱ्यासमोर अभिनय करायला चांगला जमत नाही, म्हणून मी कॅमेऱ्याच्या मागं होतो. डायरेक्शन करायचो, शूटिंग करायचो, एडिटिंग करायचो. पण ज्याला मेड इन सांगली करायचं ठरलं त्यावेळेला असं वाटलं की आपण काही जाहिराती ज्या आहेत त्या कॅमेऱ्यासमोर येऊन करूया किंवा काही माहिती जी आहे ती कॅमेऱ्यासमोर येऊन देऊया.
देऊया.
मग <clears throat> आपले ओनर आहेत ते म्हणतील ना की नाही चांगलं वाटत, आपण दुसरं काहीतरी विचार करू, किंवा तुमचा आवाज चांगला आहे, फक्त आवाजच याला वापरूया. मग काही जाहिरातींना आवाज वापरला, काही जाहिरातींना आपल्याकडे जी दुसरी मॉडेल्स होती ती वापरली.
मॉडेल्स.
आणि त्यावेळेला गोकाणी सरांच्या चाणाक्ष नजरेमध्ये हे आलं की गोडबोले सर ज्या जाहिरातींमध्ये प्रेझेंटेशनला असतात त्या जाहिराती जास्त व्ह्यूज मिळतात किंवा जास्त व्हायरल होतात इन्स्टाला.
इन्स्टाग्राम.
मग त्यांनी असा निर्णय घेतला की नाही नाही, तुम्ही ज्याच्यामध्ये आहे ते खूप चांगलं दिसतंय, चांगलं प्रेझेंट होतंय, तर तुम्ही यानंतर मेड इन सांगलीचा फेस म्हणून सगळीकडे काम करा.
चांगलं जातंय. काम करा.
मग जाहिराती असू देत, इन्फॉर्मेशन असू दे, आणि अशा रीतीनं मी कॅमेऱ्याच्या समोर आलो. आता बोलण्यामधलं स्किल जे आहे ते थोडंफार माझ्याकडे होतंच, प्रेझेंटेशनचं. नाटकामुळं पॉझेस कसे घ्यायचे किंवा कुठल्या शब्दाला स्ट्रेस द्यायचा, हे सगळं मला माहिती होतंच.
काय करायचं?
त्यामुळे ते प्रेझेंट करत असताना ते जी स्किल्स आहेत ती स्किल्स मला त्या ठिकाणी उपयोगी पडायला लागली.
उपयोगी पडायला लागली.
फोटो काढताना मला हसा म्हणून सांगायला लागायचं, कारण मला हसताच यायचं नाही.
<chuckles>
पण इथं मला हसता यायला लागलं, कॅमेऱ्यासमोर हसून हसून लोकांना सांगता यायला लागलं.
हसता यायला
आणि मग लक्षात आलं की नाही, आपण ह्याच्यासमोर कम्फर्टेबल आहोत.
आहोत.
आणि आपण जो कॉन्फिडन्स आहे तो हळूहळू कॉन्फिडन्स बिल्टअप होत गेला. आणि मग हे एक छान फील्ड मिळालं की मी ज्यासाठी बदलली होती नोकरी आणि ज्यासाठी मला वेगळं काहीतरी करायचं म्हणून मिळालं होतं, तो एक पाथ अचानक पद्धतीने मिळाला.
असं.
आणि मग आपण पाहतोय की लोकांना मी सांगतोय ते आवडतंय, लोक विश्वासानं त्याच्यावरती विश्वास ठेवतायत.
विश्वास ठेवून.
ज्या ठिकाणी त्यांना असं वाटेल की काकांनी सांगितलेलं हे आहे, परंतु त्या ठिकाणी ते तसं नाहीये, त्यावेळेला ते टीका देखील करतायत. ते टीका करतायत ह्याचा अर्थ काय?
नाही, मी त्याच्यावर पण विचारणारच आहे. कसं असतं, फेम जेव्हा मिळतं तेव्हा त्याचे प्रोज पण असतात, कॉन्स पण असतात, जसं मी म्हणते. कारण की लोकं आपल्याला अप्रिशिएट भयंकर करतात. म्हणजे रेडिओ किंवा नाटकाच्या फील्डमध्ये काय होतं, लोकांच्या प्रतिक्रिया ज्या असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. नाटकाच्या वेळी तरी थोड्याफार का होईना आपल्याकडे पोहोचतात.
पोहोचतात, पण रेडिओत अजिबातच पोहोचत.
पण रेडिओचं माध्यम असं आहे की नाही, आपल्याला काही अंदाजच येत नाही की लोकांना आवडतंय, नाही आवडतंय. थोडंफार इकडं तिकडून कुठून कळत असेल तर तेवढंच. पण रील्स, सोशल मीडिया हे असं आहे की लोकं रोखटोक असतात. काका आम्हाला तुमचं आवडते, काका तुम्ही आम्हाला आवडत नाहीयेत. पण हे जे आवडत नाहीये किंवा जे काही वाईट ज्या कमेंट्स असतात त्या कुठं ना कुठं तरी आपल्या मेंटल हेल्थ, जो आजकाल खूप एक मोठा मुद्दा झालाय, त्याला कुठे ना कुठेतरी अफेक्ट करतात की बाबा नको, मग व्हिडिओ करायलाच नको, असंही वाटू शकतं कदाचित.
नको,
त्यामुळं मग त्याच्याबद्दल विचारायला आवडेल की तुम्ही त्या गोष्टींना हँडल कसं करता?
खरं सांगायचं झालं तर पहिल्यांदा एक 2-3 कॉमेंट आल्यानंतर मी खूप हर्ट झालो होतो. म्हणजे आपला हेतू वेगळा होता आणि लोक वेगळं समजतायत. मग मी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न केला होता आणि मग त्याच्यावरती त्या माणसानं काहीतरी रिप्लाय, मग असं हे केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण ह्याच्यात का आपली शक्ती वाया घालवतोय.
<chuckles>
आणि तू पण मला 2-3दा म्हणालीस की तुम्ही कशाला त्यांच्यात नादाला लागताय, ते त्यांच्या पद्धतीने व्यक्त होणार, तुम्ही त्यांना रिप्लाय करू नका किंवा तुम्ही हे करू नका. आता काय झालंय, एकूणच समाजामध्ये प्रत्येक गोष्टीला लगेच प्रतिक्रिया द्यायची पद्धत आली आहे किंवा आपल्या सगळ्यांना सवय लागली आहे.
प्रतिक्रिया द्यायची.
आपण त्याच्यावरती विचार करत नाही, तर प्रतिक्रिया देतो. मग तेही लोक प्रतिक्रिया देतात. मग ते लक्षात आल्यानंतर मी त्यातल्या ज्या कॉमेंट आहेत, त्यातल्या चांगल्या कॉमेंट आहेत ना, त्या चांगल्या कॉमेंट मी वाचतच नाही खरं सांगायचं झालं, कारण ते आपण चांगलं केलेलंच आहे, त्यांनी ते चांगलं म्हणावं, म्हणायलाच पाहिजे. पण त्यातल्या ज्या बॅड कॉमेंट आहेत त्या निश्चितपणानं वाचतो आणि मी त्याच्यावरती विचार करतो की ठीक आहे, त्यांचा पण एक अँगल आपल्याकडं बघण्याचा काहीतरी वेगळा आहे, त्यांना पण असं वाटतंय की काहीतरी आहे. आता तो माणूस आपला वेळ काढून प्रतिक्रिया देतोय, याचा अर्थ त्यानं त्याच्या आयुष्यातला चिमुकला का होईना वेळ आपल्याला दिला. मग आपण त्याच्यावरती काय करायचं? आपण आपलं पुढचं रील बनवत असताना किंवा आपला पुढचा कंटेंट बनवत असताना त्या प्रतिक्रियेचा समावेश आपल्या कंटेंटमध्ये करायचा. म्हणजे त्यानं जी सांगितलेली सजेशन असेल तर ती युटिलाइज करायची, त्याच्यामध्ये वापरायची. आणि मग असं होतं की ठीक आहे, आपल्याला त्याचा छान उपयोग झाला, म्हणजे ती आपण वाईट पद्धतीने घेतली नाही.
नाही, वाईट नाही. तुम्ही सांगताय त्या प्रतिक्रिया ज्या असतात त्या क्रिटिसिझम असू शकतं, पण काही काही प्रतिक्रिया ज्या असतात त्या खूप रॅश असतात, की म्हणजे माझ्याही पेजला येतात की तू सांगलीचीच नाहीयेस, तू कशाला आमच्या गावावर व्हिडिओ बनवते. मी बॉर्न ब्रॉटअप सगळं सांगलीतच आहे, पण अशा खूप रूड कमेंट्स येतात.
नाही, तू विषय काढलायस त्याचाच सांगतोय मी.
त्याचं काय आहे?
मला पहिल्यांदा तो जो राग आला ना आणि राग येऊन मी त्याच्याशी वाद घातला ना, तो हाच विषय होता.
<laughs> वाद घातला, हा.
तुम्ही सांगलीचे दिसत नाही, तुमच्या बोलण्यावरनं तुम्ही पुणेकर दिसता आणि आमच्या सांगलीबद्दल काय बोलताय. मग मला खूपच राग आला ना, कारण मी सांगलीत जगलोय, जन्मलोय, सांगलीत वाढलोय, सांगलीच्या मातीच्या कणाकणाशी माझा परिचय आहे आणि त्या व्यक्तीला जेवढा अभिमान आहे त्याच्यापेक्षा जास्त मला सांगलीचा अभिमान आहे.
जन्मलोय. जास्त सांगलीचा
मग हा माणूस मला असं का बोलतो?
<laughs>
मग ते मला लक्षात आलं की आपण त्याला पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे होतं, की हा बाबा ठीक आहे, मी थोडंसं सांगलीचं बोलायचा प्रयत्न करतो ना, तू सांगतो त्यालाही खूप बरं वाटलं असतं आणि तो काय मला पुढे चेक करत बसला नसता ना मी काय सांगलीचं बोलतोय का काय वगैरे.
बरोबर बरोबर नाही, मी आजपर्यंत खूप बघितलं होतं की लोक कमेंट्स वाचायचं बंद करतात, पण हा एक चांगला आउटलुक असू शकतो की ते may be as a criticism घेऊन तुम्ही तुमच्या जे रील्स, जो कॉन्टेंट आहे त्याच्यात बदल करू शकता, कारण की लोक त्यांच्या आयुष्यातले मिनिटं, 1.5 मिनिटं, 15 सेकंद का होईना तुमचा कॉन्टेंट कन्झ्युम करायला देत आहेत.
तू आता म्हणालीस ना की एक as a age of 55-56 तुम्ही करिअर चेंज केलं आणि प्रेझेंटेशनचं हे चेंज केलं. पण ज्यांना असं चेंज करायचंय किंवा ज्यांना वाटतं की खरं चेंज करायला पाहिजे पण धाडस होत नाही, चेंज करायला पाहिजे पण धाडस होत नाही, तुम्हाला जर फिनान्शियल सिक्युरिटी आली असेल, म्हणजे फायनान्शियली जर तुम्ही सिक्युअर असाल आणि तुम्हाला असा कोणता तरी स्विच होण्याचा चान्स असेल तर तुम्ही ते करायलाच पाहिजे. कारण फिनान्शियल सिक्युरिटी असेल, तुमच्या फिनान्शियल ह्याच्यामध्ये काही फरक पडत नसेल, तर करा ना चेंज नवीन आयुष्यामध्ये. बरं, आयुष्य छोटं आहे. त्याच्यामध्ये जितकं आपण करत जाऊ, जितकं आपण शिकत जाऊ, ते जास्तीत जास्त वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये काम करत जाऊ, ते आपल्याला प्लसच होत जाणार आहे ना.
शिकत जाऊ.
आज मला सांगायला खरंच आवडेल की नाट्यक्षेत्रामध्ये 25 ते 30 वर्ष मी जेव्हा काम करतोय किंवा रेडिओच्या क्षेत्रात 20 एक वर्ष काम करतोय, इतकं काम केल्यानंतर उदय गोडबोले सांगलीकरांना किंवा सांगली जिल्ह्यातल्या लोकांना जेवढे माहीत नव्हते तेवढे 14 महिन्यामध्ये लोकांना माहिती झाले. मला आज रस्त्या रस्त्यामध्ये लोक काका म्हणून हाक मारतील किंवा तुमची रील बघतो म्हणून सांगतात. अगदी प्रेमानं येऊन माझा हात हातामध्ये घेतात. त्यांना कोणीतरी सेलिब्रिटी भेटल्याचा आनंद होतो. अनेक रस्त्यामध्ये भेटणाऱ्या महिला ज्या आहेत, महिला भगिनी ज्या आहेत, त्या येऊन मला सांगतात, कुठेही हॉटेलमध्ये गेल्यानंतर भेटल्यानंतर सांगतात, काका तुमचा मी रील बघतो किंवा तुम्ही खूप छान माहिती सांगता. आता ही पॉप्युलरिटी जी आहे, ही पॉप्युलरिटी या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मी करिअर ट्विस्ट केल्यामुळे, चेंज केल्यामुळे मिळाली. परंतु त्याच्यासाठी काही कष्ट आणि मानसिक त्रास तुम्हाला आहे.
कष्ट. आहे.
मला पहिल्या 2 महिन्यामध्ये इतका मानसिक त्रास झाला स्विच केल्याचा की आपण का केलं हे, आपण का केलं हे, आपण चुकीचा निर्णय घेतला, आपण परत तिकडे जाऊ शकतो का, त्या वाटा चेक करूया का, असं खरंच मला मनापासून वाटलं. पण आता वाटतंय की नाही नाही, आपण ते बरोबर केलं. आणि त्याचबरोबरीनं ह्या एजमध्ये सुद्धा मी व्हिडिओ एडिटिंगचं सॉफ्टवेअर शिकलो. आता सुद्धा मी ॲडोब प्रीमियर शिकतोय की उद्या न जाणो मला स्वतःचं रील स्वतः एडिट करायची वेळ आली तर, मला स्वतःचं रील स्वतः प्रेझेंट करायची वेळ आली तर, या गोष्टी त्या बरोबरीनं तुम्हाला शिकत पण जायला पाहिजे, कारण शिकणं या गोष्टीला कधी अंत नाही.
बरोबर. काकांच्या माध्यमातून आपल्याला एक खूप इम्पॉर्टंट संदेश मिळाला. जसं आपण मोबाईलचे ॲप किंवा लॅपटॉप सारखे अपडेट करत असतो, तसं आपण स्वतः अपडेट राहून या जग जे ॲडव्हान्स होत चाललंय त्याच्या लेवल टू लेवल आपण राहिलं तरच आपण या जगामध्ये सर्व्हाइव्ह करू शकतो. जे आपल्याला कष्ट आहेत, जे आपली जी मेहनत आहे ती कधी ना कधीतरी रंग दाखवेलच असं म्हणू शकतो.
दाखवतच. हा, ती मेहनत रंग लाएगी म्हणतात तसं मेहनत रंग आहे आहे.
<laughs> तसं, हा.
आणि या पद्धतीनं तुम्हाला लाईफ जगायला मिळालं, मला लाईफ जगायला जे मिळालंय ते खूप छान जगायला मिळालंय आणि या पद्धतीनं तुम्हालाही लाईफ जगायची संधी येत असेल तर ती सोडू नका असं मी सांगेन.
बरोबर. आणि एक लास्ट क्वेश्चन मी विचारते, म्हणजे एकदम बेसिक क्वेश्चन आहे तो, म्हणजे आपल्या सांगलीत म्हणजे जे कोणी हे पॉडकास्ट बघणार आहेत त्यांच्यासाठी आहे की जे आता ज्यांना नाटक म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा ह्याच्यात करिअर करायचं असेल पण थोडं मागं पुढं होतं किंवा त्यांना दिशा दिसत नाहीये की बाबा नाटक, मला तर ऍक्टिंगची आवड आहे पण मी सुरुवात कुठनं करू हे मला कळत नाही, किंवा इंस्टाग्राम रील्स वगैरे तर ठीक आहे पण त्याचं सुरुवात कशी करायची असते, हा मी कॅमेरा समोर ठेवला, व्हिडिओ चालू केला आणि मी व्हायरल झालो असं तरी होत नाही, त्या मागं कष्ट असतात. तर ती सुरुवात कशी करायची मला सांगा.
बेसिकली तुम्हाला 2 गोष्टी आहेत, एक तुमची हौस आणि एक तुमचं अर्निंग.
बरोबर? म्हणजे एक आहे ते काम करायचं आहे ते तुमच्या मनाला बरं वाटेल म्हणून, एक दुसरं काम आहे तुमच्या शरीराला बरं वाटेल म्हणून. हे दोन तर झाले. आता कसं आहे, शरीर जिवंत असेल तर मन जिवंत राहणार आहे. तर शरीर जिवंत ठेवण्यासाठी तुमचं जे अर्निंगचं पॉइंट आहे, मग तुम्ही ज्याच्यापासून अर्निंग करू शकता, ज्यामध्ये तुम्ही एज्युकेशन घेतलेलं आहे किंवा जे काम तुम्हाला येतं कलाक्षेत्र सोडून, ते काम करून तुम्ही आधी पैसे मिळवा. ते पैसे मिळवत असतानाच दिवसामध्ये आपल्याकडं 12 तास असतात. 10 तास जर तुम्ही कामासाठी दिले असतील तर 2 तास तुमच्या कलेसाठी द्या. मी असं अजिबात म्हणणार नाही की 10 तास कलेसाठी द्या आणि 2 तास कामासाठी द्या. ती आत्ता वेळ नाही आहे तुमची. आत्ता तुम्ही तुमच्या आयुष्यातले 10 तास तुमच्या अर्निंगसाठी द्या, 2 तास कलेसाठी द्या. आणि हे मी जसं पाळलंय पहिल्यापासून तसंच तुम्ही पण पाळा. माझ्या आयुष्यामध्ये नाटकासाठी मी 2 तास राखीव ठेवलेले आहेत, कलेसाठी 2 तास राखीव ठेवलेत. त्याचा परिणाम माझ्या दिवसभरातल्या जे काही रुटीन आहे पैसे मिळवण्याचं त्याच्यावरती मी होऊन देत नाही. आता सुदैवानं पैसे मिळवण्यासाठी मी कलेच्या क्षेत्रामध्ये काम करतो ही गोष्ट वेगळी आहे, पण असं भाग्य सगळ्यांनाच मिळतं असं नाही. मला ते मिळालेलं आहे, ते मला देवानं दिलं असं आपण म्हणू शकतो. तर ते अर्निंग करा आणि तुमच्या आयुष्यातला मग पेटी वाजवत असाल, तबला वाजवत असाल, गाणं म्हणत असाल, नाटकात काम करत असाल, इन्स्टा रील करायची हौस असेल, सोशल मीडियाची हौस असेल, बोलायची हौस असेल, मग कुठलंही जी कला असेल त्या कलेसाठी द्या. नंतर नंतर असं होईल, जसं जसं तुम्ही अर्निंग जास्त करत जाल तसा तसा हा वेळ जो आहे मग 3 तास कलेसाठी, 7 तास हा तुम्हाला बॅलन्स करत नेता येईल.
बॅलन्स आउट,
तुमच्याकडे पैसे जसे येत राहतील किंवा तुमचं कुटुंब व्यवस्थित जेव्हा चालायला लागेल त्याला हा वेळ तुम्ही वाढवत नेऊ शकता.
बरोबर.
आत्ता अशी परिस्थिती आहे, आता हा 10च्या 10 तासांचा वेळ मी कलेसाठी दिला तरी चालू शकेल अशी परिस्थिती आहे, पण तरीही मी तो देत नाहीये, कारण मला हा बॅलन्स ठेवायचा आहे आणि तो मी ठेवणारच आहे.
बरोबर. आजकालचे आपण जे जेनझी आहे ते आपल्याला आपल्याला काय आवडतं हे जास्त महत्वाचं आहे. त्याचे जे रिपरकेशन्स आहेत, जे म्हणतो आपण की बाबा हा गेले कित्येक वर्ष स्ट्रगल करतोय पण पैसे कुठनं काय येत नाहीयेत, त्यामुळं प्रॅक्टिकली लाईफ जगणं किती इम्पॉर्टंट आहे हे तुमच्याकडनं
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचे समजा इन्स्टावरती काय 100K followers आहेत, ते काय तुम्हाला पोटाला आणून देणार नाहीत. म्हणजे परवा मी एके ठिकाणी जोक वाचला की 100K followers घेऊन तू दुकानदाराकडे गेलास तर दुकानदार 1 किलो साखर सुद्धा तुला देणार नाही. हा, किंवा एक 5000 बदाम घेऊन गेलास तर तुला 10 बदाम सुद्धा तो देणार नाही, खरे खोरे. तर त्यामुळे हे आभासी जग आहे, लक्षात ठेवा. आभासी जग आहे ते आभासीच राहू द्या आणि रिअल जग आहे ते रिअलच राहू द्या.
बरोबर.
आपल्या फॉलोअर किंवा आपले जे लाईक्स आहेत ते बघून खुश व्हा, तुमचं मन खुश होऊ दे, परंतु त्याच्यामध्ये वाहवत जाऊ नका.
वाहवत जाऊ नका. आणि करिअर पण खूप मोजक्या लोकांचं होतं, खूप कष्ट त्यांनी ओतलेले असतात. ते कष्ट करण्याची तुमची तयारी असेल तर मग तुम्ही ॲज अ फुल टाइम ते बघू
शकता. तुम्ही 1000 दिवस त्या गोष्टीसाठी कष्ट करायची तयारी करा. मी परवा सारंग साठेंच्या बरोबर बोलत होतो तेव्हा पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला ह्याच्यामध्ये करिअर करायचं आहे ना, तर रोज तुमचा एक व्हिडिओ पडतोय का, रोज तुमचा एक रील पडतंय का, असं तुम्ही 3 वर्ष केल्यानंतर हा मग तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसायला चालू होतील की हा आता काहीतरी माझं नाव झालं, आता काहीतरी हे झालं. आम्ही सुद्धा पहिल्यांदा मेड इन सांगलीवरती रील्स टाकत होतो, त्यावेळेला आम्हाला काही पॉप्युलरिटी मिळत नव्हती. नंतर नंतर जेव्हा लक्षात यायला लागलं लोकांच्या, ते व्हायरल व्हायला लागलं, लोक एकमेकांना पाठवायला लागली, तेव्हा लोकांना कळायला लागलं की अरे हे काहीतरी छान आहे, चांगलं.
छान आहे, बरोबर. खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. खरं तर मुलगी आहे, बाबा आहे म्हणल्यावर तुम्हाला ही स्टोरी माहीतच असणार, बॅकएंड सगळं माहीत असणार, पण असं बसून गप्पा मारणं कधी होत नाही. आम्ही सेम ऑफिसमध्ये काम करतो, बराच वेळ आम्ही सोबत असतो, पण बसलोय आणि एक 2 तास आयुष्यातले काढून गप्पा मारल्यात असं होत नाही. तो आज मला वेळ काढून तुमच्याशी गप्पा मारायला आल्या, तुमची स्टोरी ऐकायला मिळाली, त्याबद्दल खूप खूप thank you.
Thank you. मलाही कुणाला तरी सांगायचं होतं आणि या तुझ्या माध्यमातून हे सगळ्यांना सांगता आलं.
<laughs>
आपला मोटो काय की हे ऐकून कुणीतरी इन्स्पायर होऊन त्याच्यातले काही 4 कण जर उचलले तर निश्चित हे आपलं पॉडकास्ट केल्याचं सफल होईल.
<laughs>
या गोड गप्पा ज्या आहेत ते सफल होतील.
सफल होतील. तर गोड गप्पाचा आजचा पॉडकास्ट संपतोय. तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पॉडकास्ट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जे काही युट्यूबच्या अल्गोरिदमला हे करा, इन्स्पायर करा, आमचा पॉडकास्ट जरा पुढे जाऊ दे.
<laughs> मी पुढे आलोय, माझ्या मुलीलाही थोडं पुढे आणा.
<laughs> Thank you, thank you so much.